लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता संतोष हा जयंतकडून पैसे उकळण्यासाठी स्वतःच्याच बहिणीच्या नावाचा वापर करून घेतो आहे. संतोषला आता हे माहिती आहे की जयंत जान्हवीसाठी प्रचंड वेडा आहे. त्याच्यामुळे जर जान्हवी परत आलेली आहे हे जेव्हा जयंतला कळेल तेव्हा जयंत आपल्याला खूप पैसे देईल. त्याच्यामुळे संतोष आता जयंतचं लक्ष भरकटवण्याचा प्रयत्न करत असतो. तो आता जान्हवीचं एक कानातलं घेऊन जयंतच्या गाडीमध्ये लपवून ठेवायला चाललेला असतो. तेवढ्यात तो जयंतच्या गाडीपाशी येतोय. गाडीचा लॉक उघडाच असतो. तो ज्यावेळेस दरवाजा उघडतोय तेव्हा तो अख्खी गाडी चेक करतो. त्यानंतर संतोषला गाडीमध्ये काही अशा वस्तू सापडतात. त्यानंतर एक फाईलसुद्धा सापडते आहे. संतोष आता या दोन्ही गोष्टी बघून खूप घाबरतोय. त्याला असा संशय येतोय की जयंत नक्कीच आपल्या दळवी कुटुंबापासून खूप मोठी काहीतरी गोष्ट लपवत आहे. जयंत जेवढा साधा दिसतो तेवढा तो साधा नाही आहे. आपण आता याचा शोध लावूया असा संतोष ठरवत आहे. काय आता संतोष जयंतच्या खतरनाक कारस्थानापर्यंत पोहोचेल का हे पाहणं खूप रंजक ठरेल.